Skin rejuvenation, anti hair loss, सांधेदुखी किंवा टार्गेटेड fat loss अशा अनेक गोष्टींसाठी एक एक प्रोसिजर केली जाते, ती म्हणजे मेसोथेरपी आणि त्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी doctor Archana, Lotus Holistic Healthcare and Aesthetic Clinic या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मेसोथेरपी अशी एक प्रोसिजर आहे ज्याच्यामध्ये मायक्रो इंजेक्शन्स आपण सबक्युटेनियस किंवा इंट्राडर्मल असे दिले जातात. मिनिमली इन्व्हेसिव्ह प्रोसिजर आहे, म्हणजे थोडंसं जिथे टोचतं तेवढंच पेन होऊ शकतं. तर ही मेसोथेरपी आपण इंजेक्शनच्या साहाय्याने सुद्धा करू शकतो आणि विदाऊट निडलसुद्धा करू शकतो. त्याला नो निडल मेसोथेरपी असं म्हटलं जातं. त्याच्यासाठी एक स्पेसिफिक डिव्हाइसही येतं, त्याने देखील आपण मेसोथेरपी करतो. तर मेसोथेरपी नेमकी कोणकोणत्या इंडिकेशनसाठी वापरली जाते? पहिलं skin rejuvenation, म्हणजे तुम्हाला अनइवन स्किन टोन असेल किंवा काही डाग पडलेले असतील, टेक्स्चर इम्प्रूव्हमेंट हवी असेल तर आपण मेसोथेरपीच्या सहाय्याने हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतो. मग त्याच्यासाठी काही स्पेसिफिक मेझो कॉकटेल्स वापरले जातात. त्याच्यामध्ये अनेक औषधं असतात, विटामिन्स पण असतात, मिनरल्स पण असतात. आता नेमकं तुम्हाला काय इफेक्ट हवाय, त्यासाठी कोणतं इन्ग्रेडियंट वापरलं पाहिजे याचा डिसिजन डॉक्टर्स घेऊ शकतात. मग त्याच्यामध्ये अगदी तुम्हाला ग्लुटाथिऑन असेल किंवा काही मल्टीव्हिटॅमिन्स वगैरे असतील, अशा गोष्टी सुद्धा वापरल्या जातात. दुसरं महत्त्वाचं इंडिकेशन म्हणजे अँटी हेअर लॉस आपण म्हणू शकतो. म्हणजे तुम्हाला जर हेअरफॉल पण कंट्रोल करायचा असेल आणि न्यू ग्रोथ पण हवी असेल तर आपण मेसोथेरपी करतो. त्याच्यामध्ये जे हेअर स्पेसिफिक विटामिन्स, मिनरल्स किंवा काही DHT blockers आहेत यांच्या कॉम्बिनेशन्सचे कॉकटेल्स किंवा सीरम्स वापरले जातात आणि त्यावेळेला नेमकं कोणतं वापरायचंय सीरम हे देखील तुम्हाला रिझल्ट काय अपेक्षित आहे यासाठी ठरवलेलं असतं. सगळ्याच लोकांसाठी DHT blocker वापरून आपण हेअरफॉल कंट्रोल करू शकतो असं काही नसतं. न्यूट्रिशनल डेफिशियन्सी असेल तर ती इंटरनली करेक्ट करायची आणि एक्सटर्नली मेसोथेरपीचे सेशन्स घ्यावे लागतात. अगदी सिंगल सेशनमध्ये खूप मिरॅक्युलस रिझल्ट येतात का? तर नाही. साधारण एक 6 ते 8 सेशन्स घ्यावे लागतात. साधारण 15 ते 1 महिन्याच्या गॅपनी आपण ते करू शकतो, पण याचा निर्णय डॉक्टरच करतील, ते जास्त बेटर ठरेल. तिसरं महत्त्वाचं इंडिकेशन म्हणजे लोकलाइज किंवा टार्गेटेड fat loss आपण करू शकतो. त्याने वेट लॉस काही होणार नाही, पण इंच लॉस व्हायला निश्चित मदत होते. चौथं इंडिकेशन म्हणजे सांधेदुखी असेल तर मेसोथेरपी करता येते. त्याच्यासाठी PRP म्हणजे प्लेटलेट रिच प्लाझ्मा हा वापरला जातो. पण प्रोसिजर काय आहे मेसोथेरपीची? अगदी सोपी आहे. डॉक्टर आधी स्किन प्रॉपर क्लीन करतात, डिसइन्फेक्ट करतात आणि त्याच्यानुसार जर तुम्हाला पेन सेन्सेशन जास्त असेल तर नंबिंग क्रीम किंवा ॲनास्थेटिक जे सोल्युशन्स असतात ते वापरले जातात, जेणेकरून तुमचं दुखणं अजून थोडं कमी होऊ शकतं. आणि मग छोटे छोटे इंजेक्शन्स दिले जातात. तसे फारसे पेनफुल नसतात ते. तुम्ही इमिजिएटली तुमच्या कामाला जाऊ शकता, कारण ऑफिस बेस्ड प्रोसिजर आहे, फारसा काही डाऊन टाईम नसतो या प्रोसिजरसाठी. पण ज्या असेप्टिक प्रिकॉशन्स असतात त्या व्यवस्थितच घेतल्या गेल्या पाहिजेत. डर्मा रोलर सारखे डिव्हायसेस होम यूज शक्यतो करूच नका. किती सेशनमध्ये विजिबल रिझल्ट्स येऊ शकतात? साधारण 6 ते 8 सेशन्समध्ये विजिबल रिझल्ट्स येतात, जे तुम्ही बिफोर आफ्टर पण कम्पेअर करू शकता. एखाद दोन सेशनमध्ये थोडीशी इम्प्रुव्हमेंट जाणवते, पण अपेक्षित रिझल्ट येण्यासाठी हे सेशन्स तुम्हाला सलग घ्यावे लागतात आणि काही लोकांमध्ये मेंटेनन्स सेशनची सुद्धा गरज पडू शकते. फायदे काय आहेत मेसोथेरपीचे? तर मिनिमली इन्व्हॅझिव्ह प्रोसिजर आहे, फारसा डाऊन टाईम नाही आहे, ऑफिस बेस्ड आहे, सो इमिजिएटली तुम्ही तुमची सगळी कामं करू शकता आणि हो, कोणाला कळणार पण नाही तुम्ही तुम्ही प्रोसिजर करून आलात म्हणून. इतर जे काही ॲस्थेटिक किंवा कॉस्मॅटिक प्रोसिजर्स असतात, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडा तरी डाऊन टाईम असतो आणि इथे थोडं पेशंटच्या कम्फर्ट लेवलनुसार आपण डिव्हाइससुद्धा चूज करू शकतो. मेसोथेरपीच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे, त्या म्हणजे तज्ज्ञ डॉक्टरांकडूनच तुम्ही ही प्रोसिजर करून घ्या, कारण खरंच तुमच्यासाठी ती योग्य आहे का, त्या प्रोसिजरसाठी काही स्पेसिफिक कॉन्ट्राइंडिकेशन्स आहेत का, तुम्ही कुठली औषधं घेत आहात का, या सगळ्यांवरून ती प्रोसिजर तुम्हाला हवा असणारा रिझल्ट मिळण्यासाठी खरंच योग्य आहे का, हा निर्णय तज्ज्ञ डॉक्टर्स घेऊ शकतात. पोस्ट केअर घेतली पाहिजे. कुठलीही प्रोसिजर केल्यानंतर जर डॉक्टरांनी तुम्हाला प्रोसिजर नंतर घ्यावयाची जी काही काळजी घ्यायला सांगितलेली असते, ती जर तुम्ही योग्य प्रकारे घेतली तर तुम्हाला त्याचे रिझल्ट्स खूप छान मिळतात. आणि म्हणूनच जर तुम्हाला skin rejuvenation, केस गळती किंवा नवीन केस आणायचे असतील, टार्गेटेड fat loss अपेक्षित असेल, तर तुम्ही लोटस क्लिनिकला नक्की व्हिजिट करा. क्लिनिकमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तुम्हाला योग्य सल्ला आणि योग्य पद्धतीची ट्रीटमेंट केली जाते. जर तुम्हाला मेसोथेरपीबद्दल अजून काही माहिती हवी असेल, काही समजावून घ्यायचं असेल, तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा, अपॉइंटमेंट बुक करा आणि नक्की व्हिजिट करा.